नमस्कार. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी, बघितलंस का या नराधमाने किती आणि काय काय घाणेरडी कामं केलेत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे शलाकाताईंचा जीव तुम्ही घेतलात? तुम्हाला लाज नाही वाटली? राकेशजी, तुमच्यावरती किती विश्वास ठेवला होता मी, पण तुम्ही तर विश्वासघातकी निघालात. राकेशजी, असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा अंजली बोलते, आता ही शलाका कोण? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अंजलीताई, शलाका म्हणजे राकेशजींची पहिली बायको. तेव्हा मात्र अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली बोलते, म्हणजे म्हणजे या माणसाचं पहिलं लग्न झालंय आणि या माणसाने माझा विश्वासघात केला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार, असं काय करताय तुम्ही? माझ्यावरती विश्वास ठेवा, ही लोकं उगाचच माझ्यावरती आरोप करतायत. राणी सरकार, मी फक्त तुमचा आहे. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं राकेश, बस झालं. अरे किती अजून त्यांना त्रास देणार आहेस? त्यांच्या मनाची अवस्था तरी बघ. अरे त्यांची काय अवस्था झाली आहे ती तुला दिसत नाही आहे का राकेश? अरे असं कसं काय वागू शकतोस तू? तेव्हा लगेच राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणत्याच विषयावर काहीच बोलायचं नाही. राकेश, मला एक गोष्ट कळतच नाही, तू असा कसा काय वागू शकतोस? मुळात तुझी ही जी वागण्याची पद्धत आहे ना ती चुकीची आहे. मला खरं तर तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय. राकेश, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी, तू मला सांगायची गरज नाही आणि अंजली, तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी तुमच्याशी कसं वागायचं ते मला सांगायची गरजच नाही आहे. आत्ताच्या आत्ता तू इथनं निघून जा. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात आणि राकेशच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा राकेश मोठ्याने बोलतो, सोडणार नाही तुम्हाला मी. तुम्हाला माहिती नाही तुम्ही कुणाशी पंगा घेतलाय ते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुमचे सुद्धा दिवस भरलेत आणि खरं सांगायचं तर तुम्हाला कोणीही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग राकेशला आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, राकेश, आता तर जेलमध्ये जा, आधी बघ आणि नंतर माझ्याशी या विषयावर बोल. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे, पण तुझ्यासारख्या गद्दाराला मी शिक्षा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झाल्याशिवाय मी शांत बसत नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, अर्णव तुझी वाट लावायला मी लवकर बाहेर पडलेच.
तेव्हा
अर्णवचा मामा बोलतो, बस आता संपला विषय, आता लवकरात लवकर तुझी वाट लावायला आम्ही काय करतोय ना ते बघ, आताच्या आता निघ इथून. इन्स्पेक्टर साहेब अहो बघत काय बसलात, आवळा याच्या मुसक्या आणि घेऊन जा याला, ह्याचं तोंड सुद्धा बघायचं नाही आहे मला. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब राकेशला ओढत ताणत घेऊन जातात. इन्स्पेक्टर साहेब घेऊन गेल्यानंतर अंजली मात्र खूपच रडत असते. त्यावेळेला अर्णव तिला धीर देत असतो. अर्णव तिला म्हणत असतो, ताई ताई घाबरू नकोस तू, तू कशाला रडतेस, मी आहे ना तुझ्यासोबत ताई, तुला रडायची गरजच नाही ताई, स्वतःला सावर. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कसं सावरू मी स्वतःला? चिंटू ज्या माणसावरती प्रेम केलं त्या माणसासोबत सुखी संसाराची स्वप्न बघितली, हेच हेच वाईट स्वप्न होतं का माझं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझी स्वप्न चुकीची नव्हती तर तुझा जोडीदारच चुकीचा होता. ताई मुळात या माणसाची लायकीच नव्हती तुझ्या सोबत राहण्याची. ताई तू असा विचारच का करतेस? ताई स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. प्लीज ताई स्वतःला सावर. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कसं सावरू मी स्वतःला, तूच सांग, मलाच कळत नाही सावरणं म्हणजे काय. खरं सांगायचं तर मला एकटीला सोडा. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अर्णवजी, अर्णव सर प्लीज अंजलीताईंना थोडा वेळ द्या, त्या सावरतील. पण अंजलीताई एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा जोडीदार जरी चुकीचा निघाला असेल तरी तुमची आजूबाजूची माणसं तुमच्यावरती प्रेम करतात आणि त्यांना तुमची गरज आहे हे कधी विसरू नका. या गोष्टीसाठी तरी तुम्हाला स्वतःला बाहेर पडावं लागेल. आणि दुसरं म्हणजे तुमच्या पोटात वाढत असलेलं बाळ, त्याचा विचार करायचा आहे तुम्हाला, त्याची काय चुकी आहे? खरं सांगायचं तर या या जगात येण्याआधीच त्याचा बाप कसा आहे हे तुम्हाला कळलं, यातच तुम्ही आनंद मानला पाहिजे. तुम्ही त्याच्यावरती चांगले संस्कार करा, तोच तुमचा आता जगण्याचा धीर आहे असं समजा. तेव्हा मात्र अंजली ईश्वरीकडे बघत असते आणि ईश्वरीला मिठी मारून ती रडत असते. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील अर्णव समोर येतात आणि हात जोडतात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काका हो काय करताय तुम्ही? तुम्ही माझ्यासमोर हात का जोडताय? काका तुम्हाला माझ्यासमोर हात जोडायची गरज नाही, तुम्ही खूपच चुकीचं वागताय काका, काका प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरीचे वडील बोलतात, मग काय करू अर्णव मी, माझं चुकलं अर्णव, मला पूर्णपणे जाणवतंय माझं चुकलं, मी असं वागायला नकोच होतं, पण जे काही वागलो ना ते चुकीचं वागलो आणि त्यासाठी मी तुझी माफी मागतोय. अर्णव प्लीज मला माफ कर. माझ्या मुलीच्या बाबतीत जर का तू निर्णय घेतला नसतास तर कदाचित माझी मुलगी आज आयुष्यातून उठली असती. मी त्या नराधमाशी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं असतं.
तेव्हा
मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, जाऊ देत ना, तुम्ही कशाला विचार करताय काका, नको त्या गोष्टींचा विचार करू नका. आणि तसंही ईश्वरीच्या आयुष्याचं वाईट झालेलं मला चालणार नाहीच. तिच्या आयुष्यात सगळा आनंद असलाच पाहिजे आणि त्यासाठी मी काही करेन. हे बघा, तुम्ही स्वतःला वाईट वाटून घेऊ नका. हा विचार तर तुम्ही करूच नका. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा काका, आयुष्यात कधीही तुम्हाला माझी गरज लागली तर मी नक्कीच असेन, पण प्लीज असं स्वतःला ब्लेम करू नका. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, बघितलं किती मन मोठं आहे अर्णवचं, आणि तुम्ही मात्र त्याला नाही नाही ते सुनावून बसलात. खरं सांगायचं तर मला आता तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तुम्हाला माणसांची पारख आहे ना, मग अर्णवला ओळखायला तुम्ही कसे काय चुकलात? तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, जाऊ देत ना काकू, मला कोणाशी काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची काकू, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टीतून ईश्वरी सुटली याचा आनंद मला आहे. बाकी मला कोणत्याच गोष्टीचं काहीही बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. आणि आता कोणत्याच गोष्टीचा प्लीज तुम्ही विचारच करू नका. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता विषयच समाप्त झाला. खरं सांगायचं तर आता सगळं काही चुकीचंच आहे. तेव्हा मात्र अर्णव चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, आता सगळं काही सुरळीत होणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अर्णवला तर राकेशने धमकी दिली आहे, पण खरोखर अर्णव राकेशला गजाआड पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.